सकाळी सकाळीच नखरे चालू झाले का आज? सकाळी सकाळीच? हा, पिल्लूची सकाळी सकाळीच नखरे चालू झाले माझ्या. हा, उठ ना ग, उठ ना सोन्या, सोन्या उठ ना, सोन्या उठ ना ग, उठ ना ग सोन्या, उठ ना ग. अरे बापरे, बसल्या बसल्या मॅडम, परत बसल्या. मोबाईल बघायचा आहे पिल्लूला माझ्या, पप्पाला डबा बनवायचा आहे. फ्रेंड्स, मी दीक्षा तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी स्टार्टिंगला आहे ना माझं वॉइस नाही टाकलं, कारण आहे ना मी माझ्या मुलीच्या आणि माझ्या आहे ना गप्पा गोष्टी आणि कसं आम्ही खेळतो ना ते दाखवत होते, म्हणून मी माझं वॉइस टाकलंच नाही. तर आज आहे ना मी तिच्या पप्पाला आहे ना डब्यासाठी आहे ना मटकीची उसळ बनवते, तर मी त्याचीच रेसिपी शेअर करते. तर आहे ना सगळ्यात पहिले मी तेल टाकून घेतले, तर त्यात आहे ना लगेच मी कांदा टाकला आहे आणि ते थोडं लाल होईपर्यंत आहे ना मी त्यात लगेच आहे ना मग अद्रक आणि लसूण टाकलं आहे. आणि मग त्यानंतर लगेच मी काय केले, ते कोथिंबीर, टमाटर, लाल मिरची पावडर, हळद, मीठ चवीनुसार ते सगळं टाकून घेतले आणि ती परत एकदा मिक्स करून घेतले आणि परत आहे ना थोडंसं आहे ना तळून घेतले ते चांगलं तेलामध्ये. आणि मटकीची उसळ आहे ना मी आहे ना पाण्यात नाही शिजवणार, फक्त तेलामध्येच मी हे करून घेणार आहे. आणि ती एकदम कमी गॅसवर शिजवायची, नाही ते ना ती जळून जाईल आणि खाली पण लागेल, मग चांगली नाही लागत ती. मग त्यामुळे आहे ना मी सगळी मटकीची उसळ धुवून त्याच्यात टाकून दिली ना तर चांगली मग त्याला आहे ना परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. आणि मग त्याच्यावर आहे ना 3 ते 4 मिनटासाठी मी झाकण ठेवले. आणि व्हिडिओ कसा फास्ट पळतो म्हणून आहे ना ती मोबाईलमध्ये करायला तर तसा टाईम लागतो, पण व्हिडिओमध्ये म्हटलं की आहे ना त्याला थोडा वेळच लागतो. मग काय मी त्याला झाकण खोलून घेतलं आणि उरलेली थोडीशी कोथिंबीर होती ना ती टाकून घेतली आणि परत 2 ते 3 मिनिटासाठी ना झाकण ठेवून घेतलं आणि मग ते लगेच काढून घेतलं, कारण आहे ना 2-3 वेळेस काढून बघावं लागतं, नाहीतर मग ती मटकी खाली लागून जाईल. मग नंतर अशी मटकी अशी मस्त रेडी झालती आणि मग मी पटकन गरम गरम तिच्या पप्पाला आहे ना पोळ्या बनवून घेतल्या. मग काय गरम गरम मटकी भरली आणि तिच्या पप्पाला पोळ्या बनवून दिल्या. मग चला मग भेट.